Mai Sanatani चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मकर संक्रांती दोन हजार चोवीसबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामध्ये मकर संक्रांतीचे पूजा शुभ मुहूर्त, वाहन स्वरूप, मकर संक्रांतीचे महत्त्व, पूजाविधी, तसेच नवीन नवरीचे हळदी कुंकू कसे करावे व लहान मुलांचे बोर बोरणहान कसे करावे याबद्दल मी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या चॅनलमध्ये अशीच विविध प्रकारची माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया मकर संक्रांतीची माहिती. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिला सण असतो. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरा करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून शुभ व मंगल कामे सुरू केली जातात, कारण या दिवसापासून खारमाची समाप्ती होते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला संक्रांती असे म्हणतात. काही ठिकाणी खिचडी या नावाने हा सण प्रसिद्ध आहे. या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दानधर्म करतात, कारण की या दिवशी दानधर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळे तिळीला जास्त महत्त्व आहे. तसेच काळे तीळ दान करण्याची पद्धतसुद्धा आहे. तर चला जाणून घेऊया मकर संक्रांतीचे शुभ मुहूर्त कधी आहे. मकर संक्रांती यावर्षी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवारला आहे आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. आणि मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटेपासून ते सकाळी नऊ वाजतापासून सहा मिनिटापर्यंत आहे. महापुण्यकालमध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवियोग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळी आठ वाजून सात मिनिटापर्यंत आहे. चला जाणून घेऊया यावर्षीचे संक्रांतीचे वाहन व स्वरूप काय आहे. संक्रांती यावर्षी घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. चौदा जानेवारी या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी या दिवशी मकर संक्रांत आहे. या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवतात व तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. सोळा जानेवारी रोजी किंक्रांत आहे, म्हणजेच करी दिन आहे. या दिवशी चांगले कोणतेही काम करीत नाहीत, म्हणजे हा दिवस शुभ दिवस, शुभ कोणतेही काम या दिवशी करत नाहीत.
चला जाणून घेऊया मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे. मकर संक्रांत या दिवशी सूर्य भगवान यांच्या बरोबर श्री गणेश, माता लक्ष्मी व भगवान शंकर यांची सुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी तीळ व गूळ याचे दान केल्याने पुण्य मिळते. तसेच मकर संक्रांती या दिवशी सुवासिनी आपले घर स्वच्छ करून जरीची साडी नेसून आपल्या संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजे सुगडची पूजा केली जाते व ती पूजा केलेली बोळकी किंवा सुगड सवाष्ण महिलेला वाण म्हणून दिले जाते. पूजा झाल्यावर तिळगुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य दाखवतात. या संक्रांतीचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे, चला जाणून घेऊया. मकर संक्रांती या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. या दिवशी भीष्म पितामह पितामह यांनी आपला देह त्याग केला होता. या दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून या दिवशी गंगा स्नान करतात. तसेच या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांती या दिवशी दान, स्नान, श्राद्ध, तर्पण, जप, तप याचे जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजाचे काय महत्त्व आहे, चला जाणून घेऊया. मकर संक्रांतीला महापर्व सुद्धा संबो संबोधले जाते. या दिवशी सूर्यदेवाचे उत्तरायण होत जाते. अशा वेळी आपण सूर्यदेवाची मनोभावे पूजा अर्चा केली तर बरेच लाभ होतात व आपल्या जीवनातील कष्ट दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्तीच्या आयुमध्ये वृद्धी होऊन तब्येत चांगली राहते. असे म्हणतात की रवी योगमध्ये सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीच्या कामामध्ये सफलता मिळते. मकर संक्रांतीला बोळक्याची किंवा सुगडाची पूजा कशी करायची, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चौरंग व त्यावर स्वच्छ कापड, नवीन कापड बोळक्यांना झाकायला, पूजेचे सामान व फुले, पाच मातीची बोकळी, एक पंती, दोरा बोळक्यांना गुंडाळण्यासाठी. बोळक्यामध्ये भरण्यासाठी काय काय सामान लागतं, एक छोटे गाजर चिरलेलं, दहा पंधरा पावट्या शेंगा, दहा बारा ताजी बोरे, एक छोटा ऊस तुकडे करून, पाच भाताच्या ओंब्या, तिळगुळ, नवीन कापड बोळक्यांना झाकायला. पूजाविधी कशी करायची, बोळक्यांची सुगड्यांची पूजा कशी करायची. प्रथम एका चौरंगावर नवीन कापड घालून त्यावर पाच बोळकी ठेवावी. प्रत्येक बोळक्याच्या तोंडाला दोरा गुंडाळावा व बाजूने हळद कुंकू लावून प्रत्येक बोळक्यामध्ये गाजराचे तुकडे, पावट्या, शेंगा, बोरे, ऊस तुकडे, भाताच्या ओंब्या व तिळगुळ घालावे. मग एका बोळक्यावर पंती ठेवून त्यावर फूल ठेवावे, वरतून कापड घालावे. मग पूजा करून प्रार्थना करावी की आमचा संसार सुखाचा हो, कोणाची सुद्धा नजर न लागो. पूजा केल्यावर महिला देवळात जाऊन दुसऱ्या सवाष्ण महिलेला वाण देतात. संध्याकाळी घरी सवाष्ण महिलांना हळदी कुंकूसाठी बोलवतात. हळद कुंकू हे रथसप्तमीपर्यंत करता येते.
नवरी मुलीला हळदी कुंकू कसं करायचं? जर नवी नवरी मुलगी असेल तर तिने संक्रांतीच्या दिवशी नवीन लग्न झालेल्या मुलीचे हळदी कुंकू करतात. तिला हलव्याचे दागिने घालून तिचे कौतुक करतात. पहिले हळदी कुंकू करतात, जरीची साडी भेट देतात. लहान मुलांचे बोरन्हाण कसे करतात? लहान मुलांचे बोरन्हाण करण्याकरता म्हणजे लहान मुलांचे बोरन्हाण करतात म्हणजे लहान मुलांना नवीन कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून अजून बाकीचे लहान मुलांना बोलवतात. एका मोठ्या आकाराच्या भांड्यात चुरमुरे, साखर, फुटाणे, गोळ्या, गो छोटी बिस्किटे, चॉकलेट, ऊस, बोरे, हरभरे मिक्स करून ज्यांचे बोरन्हाण करायचे आहे त्याच्या डोक्यावर हळूहळू अभिषेक करतात व हा सगळा खाऊ लहान मुलांना वाटतात. मोर बोरन्हाण हे पाच वर्षाच्या वयापर्यंतच्याच मुलांचे करतात. तुम्हाला माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.